कारण का आता सगळे कुस्ती बघायला या ठिकाणी आले, भाषण ऐकायला नाही आले, म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. पण अभिमान वाटतो की मुलींची कुस्ती आहे आज आणि महिलांची कुस्ती आहे. अभिमान वाटतो की कोणीतरी तुमच्यापैकी विनेश फोगाट आणि साक्षी मलिक होईल आणि नक्की तुमच्यामध्ये ते बघा सत्य बोलले आणि नक्कीच तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये तो उत्साह, ती धाडस दिसून येते. आणि वकील साहेब मला सांगत होते, हा आता खूप कमी खाड असे राहिलेत आपल्या महाराष्ट्रात आणि सोलापुरात आणि त्यापैकी हा एक आहे. तर अभिमान, कारण का हा पारंपरिक महाराष्ट्राचा खेळ आहे आणि केसरी, महाराष्ट्र केसरी हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. इथे उपस्थित प्रत्येक आई वडिलांना मी सांगू इच्छिते की तुमचा मुलगा किंवा मुलगी कोणत्याही क्रीडा क्षेत्रात जर खेळायला इच्छुक असेल तर कृपया करून त्याला प्रोत्साहन द्या. आणि कधीही काही मदत लागली तर तुमची खासदार म्हणून, तुमची बहीण म्हणून मी नेहमी जे क्रीडापटू आहेत, कुस्तीपटू आहेत, जे क्रीडावर प्रेम करणारी लोक आहेत त्यांना मी नेहमीच मदत करीन. कारण का क्रीडा एक असं क्षेत्र आहे ज्यांच्याकडून राज्यकर्त्यांना शिकण्याची गरज आहे आणि क्रीडामुळेच आपल्या देशाची मान या जगामध्ये उंचावली आहे. म्हणून इथे उपस्थित प्रत्येक कुस्तीपटू आणि क्रीडापटूला मी सलाम करते आणि माझे शब्द थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.